श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेत रक्षाबंधनाचे औचित्य साधून वृक्षाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वृक्ष मानव रक्षासूत्र हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. श्री सिद्धेश्वर पूर्व प्राथमिक शाळेतील मुलींनी मुलांना राख्या बांधून औक्षण करून भावाच्या औक्षवंत व प्रकाशमान जीवनाची ईश्वराकडे मागणी केली, तर भावाने बहिणीच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारली. हीच भावना निसर्गाबरोबर जोडून शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री शाबादे, सुनीता हारके, ज्योती वैद्य, दिव्या पाटील, सारिका हारके, गीता वारे या शिक्षकांनी झाडांना राख्या बांधून औक्षण केले. वृक्ष मानवाच्या संरक्षणाची हमी देतो, कारण धावपळीच्या रोजच्या जीवनात विनामूल्य हवा देऊन सर्वच मानवजातीचे तो संरक्षण करतो. त्यांची प्रत्येक कृती मानवहितासाठीच असते. तो प्रदूषणापासून आपले रक्षण करतो. भूगर्भातील पाण्याचा साठा झाडाच्या मुळापासून वाढते. पावसाची हमी देतो. निसर्गातील हिरवळ, जमिनीतील ओलावा वृक्षामुळेच असते. म्हणून वृक्षांच्या रक्षणाची जबाबदारी घेऊन वृक्षांचे संगोपन व संरक्षण करण्यासाठी रक्षासूत्र बांधण्यात आले. यावेळी एक एक झाड लावा, विनामूल्य हवा मिळवा. वृक्ष असती वसुंधरेचे जीवन, वृक्ष लावून करा तिचे रक्षण. वृक्षाचे करू औक्षण, वृक्ष करतील आपले रक्षण, असा संदेश देण्यात आला.